हो, काय चाललंय?
आज आहे रविवार आणि आज आज आहे जरा फेवरेट बनवायचं, जरा वेगळ्या पद्धतीचं.
हम्म.
आज रविवार आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय असतं रविवारी.
हम्म.
आज आहे, आज बनवणार आहे सांगण्यापेक्षा माझ्या आवडीचं.
<laughs> मटन.
आता वेगळी पद्धत बनवायची आहे. ठीक आहे, आता तुम्हाला दाखवतो.
आणि आता हे बघा काय करताय तिथं, लसूण सोललाय बघा किती प लसूण सोललाय इथे.
हे अद्रक लसूण सोलला, अद्रक लसूण
आणि आता अद्रक लसूण पेस्ट बनवतायत.
झालं.
अहो, एवढ्या आवडीने तुम्ही एकच गोष्ट बनवता.
हम्म मटन, चिकन आणि मच्छी, बस हे माझ्या आवडीचं.
बस, हे त्यांच्या आवडीचं. आता बघा अद्रक लसूण पेस्ट झालेली आहे.
आणि हे मी मनापासून सकाळी लवकर उठलोय, <laughs> जाऊन मटन आणलंय संजेरीमधून. हे लोक झोपलेले, कारण माझी आई येणार आहे, माझा भाऊ येणार आहे.
किती घाई, किती घाई, त्यासाठी एवढी धडपड चालली आहे बघा.
नाही असं नाही, मला आवडतं.
नाही तसंही आवडतंय नाही करायला. चला आता झालेलं आहे पटकन.
आता अद्रक लसूण पेस्ट टाकतो याच्यात.
जास्त नका टाकू, झणझण येईल. नको, खूप तिखट होईल, खूप तिखट होईल.
ठीक आहे,
त्या दिवशी किती तिखट झालं होतं.
एवढं असू दे, एवढं वापरायला. हे टाकलं अद्रक लसूण पेस्ट, थोडीशी हळद, धना पाव धना जिरा पावडर,
हा धना जिरा धना जिरा पावडर, गरम मसाला.
गरम मसाला, थोडं लाल तिखट थोडंसं,
हम्म.
आणि आता आमचा आहे हा घाटी मसाला, आमचा घाटी मसाला किती टाकायचं का?
हा टाका दीड चमचा.
दीड चमचा ना. हा आमचा स्पेशल घाटी मसाला, आम्ही घरचा असतो. एक अन्न मोन बाय, केवढं तिखट बाई, एवढं बस
बस कमी करा, दीड दीडच टाका. ऑलरेडी आले लसूण पेस्ट टाकली, गरम मसाला टाकलाय.
बस. आता हे सगळं टाकलंय ना, मीठ वगैरे टाकलं नाही बघा, मीठ नंतर टाकायचं.
नाही, मीठ नाही, मीठ सगळ्यात शेवटी.
थोडंसं लाल तिखट कलर आहे, बस. आता झालेलं आहे. आता एकत्र एकजीव करून ठेवायचं आपल्याला. आता हे आपल्याला असंच सगळा मसाला वगैरे लावून अर्धा तास ठेवायचा मॅरिनेट करायला, म्हणजे सगळा मसाला त्याच्यामध्ये जातो व्यवस्थित, मुरून जाईल.
मुरून जाईल आणि एकदम टेस्टी लागेल. आत्या खुश होतील, काहीतरी वेगळ्या पद्धतीचं खायला भेटलं म्हणून.
हे ठेवलं.
तर झणझणीत व्हायला नको बस.
आता अर्धा तासाने भेटू.
चला आता. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर Rupali Bhosale vlog या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही मगाशी बघितलं असेल की ह्यांनी मटण आणले, आलं लसणाची पेस्ट बनवली आहे, सगळं काही मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर आता मी नाश्ता बनवायला घेते, कारण की नाश्ता बनवून झाल्याशिवाय मी काही मटण शिजवू शकत नाही. मुलींना उठवलेलं आहे, आता नाश्ता चाललेला आहे बघा. तर इथे बघते दोन्ही तव्यांवरती मी डोसे बनवायला ठेवलेले आहेत. चटणी आपली बनवून झालेली आहे. आणि इथं माझी चिमणी पाखरं बघा जेवायला बस, नाश्ता करायला बसले, जेवायला नाही सॉरी, उठले दात घासले, त्यांना म्हटलं खाऊन घ्या पहिल्यांदा गरम गरम. दोघी नाश्ता करतायत. तर आता बघा आमच्या दोघां चौघांचाही नाश्ता करून झालाय. मुली अगोदर करत होत्या, त्यांच्यासोबत आम्ही केलेला आहे नाश्ता. आता बघा यांनी टोप ठेवलेला आहे मटण शिजवण्यासाठी. तर बघा आता प्रोसेस कशी चाललेली आहे ती. पहिला तेल घेत आहेत ते, स्पेशल कुक आहे मटण बनवण्यासाठी, कारण की हे यांच्या आवडीचं काम आहे ना. किती तीन पळ्या तेल टाकले ना. तर बघा आता कांदा तांबूस रंगाचा भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण मटण ऍड करूया. पूर्ण मॅरिनेट केलेलं मटण आहे बघा. तर आता पूर्ण मसाला एकत्र करून घ्यायचा.
पाणी काही टाकायचं नाही,
पाणी टाकायचं नाही, फक्त वाफेवरती शिजवायचं. बघूया आता आता किती वाजलेत आपण त्यानुसार बघूया किती वाजता मटण शिजतंय ते. बारा पाच झालेले आहेत. ते मटण शिजवायला किती वेळ लागतो ते आपण बघूया. बघा मसाला लावला तर कसं सुंदर दिसतं.
खमंग सुटला. आता हे असं झाल्यावरती आपण झाकण
झाकण बघा किती छान दिसते. तर चला आता यावरती आपण झाकण ठेवूया. आपल्याला कळेल पाणी सुटतंय का नाही, त्या झाकणामुळे आपल्याला समजेलच. तर थोड्या थोड्या वेळाने आपल्याला चेक करायचंय. आतमध्ये वाफ बघा कशी बनते. तर आपण आता झाकण उघडून बघूया पाणी सुटतंय का नाही ते बघायला. सुटतंय पाणी आहे बघा. आपल्याला अधूनमधून बघून घ्यायचंय हे, खाली लागत तर नाहीये ना, नाही लागत. आता आपण आपण तर आपण हे ठेवू शकतो झाकण, टेन्शन नाही, पाणी आपोआप सुटतंय.
ते बघा मसाला भाजून घेतलाय, हा रात्रीचा भात फ्राय करते. आणि इथे बघा
ह्याच्यामध्ये ना मी ॲक्च्युली पाणी टाकणार नव्हतो, जरा वेगळी पद्धत करणार होतो, पण ते खाली लागायला लागलं म्हणून थोडंसं गरम पाणी केलं आणि टाकलं त्याच्यामध्ये मी.
हम्म ओके,
तेव्हा ते असं छान असं दिसतंय बघा. आता एकजीव झालेलं आहे.
छान एकत्र एकजीव झालेला आहे पूर्ण मसाल्यांचा. नाही तर खाली लागत होतं थोडंसं.
अजून मीठ, हां मीठ नाही टाकलं अजून मी.
हे बघा इथे अजून पाणी गरम करून ठेवलेलं आहे.
मीठ जेव्हा मीठ जेव्हा थोडंसं अर्ध शिजेल ना तेव्हा मी थोडंसं मीठ टाकेन तेव्हा. अजून वाटण टाकलं
हात कडे जरा वाटण टाकले ना, तो मसाला आम्ही तो मॅरिनेट करून ठेवलेला ना, त्याच्यातच सगळं चाललेलं आहे बघा.
मस्त, हां
एक हे बघा कसं कालवणाचा रस्सा बघा कसं झालेला आहे. पाणी आम्ही टाकलेलं आहे ऑलरेडी त्यात, तर खूप छान दिसतंय बघा. आणि आता हे त्यात मीठ ऍड करतायत.
बरोबर.
हम्म
एवढं
अजून थोडं टाका. हम्म आणि त्यात आता मसाला पण आपल्याला ऍड करायचा आहे.
आता आपल्याला गोडा मसाला,
आता बघा इथे मगाशी मसाला भाजून घेतलाय, वाटून घेतलाय. आता हा मटणामध्ये ऍड करायचा आहे. मटणामध्ये म्हणजे आपल्या रस्स्यामध्ये ऍड करून घ्यायचंय. आपण चांगला भाजून घेतलेला आहे हा मसाला.
मसाल्यामध्ये काय खोबरं आणि कांदाच आहे.
खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो थोडासा, बस, दुसरं काही नाही. आणि ते पाणी गरम करायला ठेवलंय, का तर रस्सा कमी होतोय ना, त्याच्यात गरम पाणी टाकून आपण वाढवून घेऊया रस्सा. तर आता सगळा मसाला एकत्र करायचा आहे. अर्धा आपलं मटण शिजलेलं आहे, आता थोडंसं शिजायचं बाकी राहिलंय.
घट्ट बनवायला
आता बघा घट्ट पण आला, थोडासा रस्सा वाढवून घेऊ काय, आणि त्याच्याने अजून सुंदर दिसेल आणि खायला पण टेस्टी लागेल. तर आता पाणी थोडंसं गरम करून घेऊया आणि ह्यात ऍड करूया, म्हणजे ग्रेव्ही आपली अजून छान होईल आणि मटण पण शिजेल.
थोडं शिजायला पाहिजे अजून, अजून थोडं नाही नाही अजून नाही अजून नाही सोड, अजून थोडं शिजायचं.
शिजलंय का हो व्यवस्थित? अजून थोडं शिजायचं आहे. मला तर वाटतं हे एवढे हळू बोलतात ना, ह्यांना माईकच लावून द्यावं.
मग दे ना मग माईक कशाला आणलाय तो, कशाला कशाला आणला तो माईक मग?
माईक आणलाय. आता हे बोलताना तुमचा आवाज कसा वाढतो, तसं जेवण जेवण करताना आवाज वाढवा ना, म्हणजे ऐकायला येईल बाकीच्यांना.
नाही मग हे कशाला माईक आणलाय?
म्हणतील की हा काय तोंडातलं थोडं गरम पाणी गरम पाणी भाजलेलं आहे. नेक्स्ट टाइम मला तुम्हाला माईकच लावून देईन, लक्षात नाही ना माझ्या, माईक आणलाय तो. तर चला आता हे पाणी ऍड करून घेते, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट नंतर बघूया आपला रस्सा कसा दिसतोय ते बनलेला मटणाचा.
एवढं पाणी ऍड करून मी परत झाकून ठेवणार आहे, मग तोपर्यंत शिजून जाईल, तोपर्यंत मटण छानपैकी
तर भेटूया थोड्या वेळाने.
शिजलं का आता आपण एकदा चेक करूया. मस्तपैकी बघा मसाला एकदम मस्त लागलेला आहे. म्हणजे ते शिजायला भरपूर टाइम घेतो, कुकरमध्ये होतो पण जी टेस्ट भेटते ना अप्रतिम.
बघा मटण शिजलेलं आहे. बघा हड्डी सोडतंय मटण. हे बघा, म्हणजे याचा अर्थ मटण शिजतंय, शिजलेलं आहे. आता झालं आता आपलं. आता याला तसंच बंद करून झाकण ठेवून ठेवून देऊ. कोथिंबीर आहे काय आपल्याकडे? आपण दीड तास झाला आपण मटण शिजवतोय, पण कुकरमध्ये लगेच होतं. पण कुकरची टेस्ट आणि ह्याची टेस्ट एकदा खाऊनच बघा तुम्ही, छान लागतं. ठीक आहे,
आता किती वेळ ठेवणार आहे?
झालं आता बंदच करतो गॅस.
बंदच करतो.
हा, त्याच्यात थोडीशी गॅ वाफ ठेवतो आणि बंद करतोय. बंद केलंय.
तर बघा आत्या आणि भाऊ आलेले आहेत आणि सगळे जेवायला बसलेत. तर आपण कालवून बघूया.
या साईडने एक अशी दावण आहे, या साईडने ना दोन
वा वा वा.
किती मस्त.
लावलेले आहेत.
आणि आत्याच वाढतायत.
इथून तर त्या साईडला एक आहे आणि परत या साईडला सुद्धा एक आहे.
बारीक नाही केलं ना?
आणि
नाही, मोठा मोठा
नाही.
बाकीच्या ना दोन पलीकडच्या साईडला सुद्धा आहे.
मोठा मोठा चांगला लागतं.
पप्पांनी वेगळं.
आणि पंगत बसले जेवायला इथे.
बघतो आता मरळ भेटतात का, वाटत तर नाही ते मरळ
लागलं तर अजून मटण घे.
घे ना, आहे ना.
नको, थोडंच देऊ द्या.
आपल्याला भेटतील म्हणून. कारण तर आहे ना पावसामुळे ना जास्त गॅरंटी.
मम्मा चटणी. आज
हो, कसं लागतंय
एक नंबर. त्या आजाला विचारा
भाऊ?
हम्म, चांगलं लागतं, चांगलं लागतं, एक नंबर लागतं.
झालंय का व्यवस्थित? हम्म, तात्यानेच बनवलंय.
तात्यानं बनवलं का?
हा.
हा, म्हणून म्हणून चांगलं लागतं.
आई गं. आणि मी बनवलं असतं तर नसतं का चांगलं?
मग हाय हाय हाय, चांगलं आहे.
आहे, चांगलं आहे. आवडलं ना?
क्वालिटी कशी आहे.
मस्त झालाय.
माऊली
ते फोन मध्ये.
फोनमध्ये बसली ती. इथं आत्या थोडंसंच घेत आहेत.
हे बघा, सगळ्या जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. थोडी झोप पण झालेली आहे, चहा पण झालेला आहे. आणि अजय आणि आई आत्ताच ते ओला बुक करून गेलेले आहेत आणि चिवमाव गेलेत आता खेळायला.
आई.
तर आजचा दि आजचा तुम्हाला मटणाची रेसिपी कशी वाटली ते नक्की क नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला,
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
माणसं व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. वा, सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा आम्हाला.
चला, bye bye bye.
Bye bye.